सर्वप्रथम thank you so much. जो मी खेतवाडीच्या गणपतीचा व्हिडिओ एडिट बनवलेला त्याला एक लाख व्ह्यूज कंप्लीट झाले. भारतातील एकमेव शक्तिरूप विनायकीची मूर्ती आहे ती म्हणजेच खेतवाडीचा गणपती. काही लोकांना विनायकीबद्दल माहिती आहे, बट काही लोकांच्या कमेंट्स खूप आश्चर्यजनक होत्या की स्त्री रूपामध्ये गणपती का? तर त्याचसाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. मत्स्य पुराणात शिवदेवताचे विविध रूप असलेल्या दोनशे देवींमध्ये विनायकीचं रूप आढळतं. विनायकी देवीच्या मूळ रूपाची गोष्ट अस्पष्ट आहे. कोणी बोलतं की मत्स्य रूपात अंधक नावाच्या राक्षसाचा वध करण्यासाठी मातृकांची निर्मिती केली. जेव्हा विनायकी निर्माण झाली, कोणी बोलतं मत्स्य पुराणात अंधक नावाच्या राक्षसाचा वध करण्यासाठी मातृकांची निर्मिती केली तेव्हा विनायकी निर्माण झाली. तर काहींच्या मते पार्वती देवी गुहेत ध्यान करत असताना फक्त स्त्रियांना प्रवेश होता, त्यामुळे गुहेत जाण्यासाठी गणपतीने विनायकीचं रूप धारण केलं. हातात बांगड्या, नेसलेली साडी, मनमोहक स्त्री रूपातील खेतवाडीचे गणपती बाप्पा ही भारतातील एकमेव विनायकीची मूर्ती आहे. भारतात अनेक ठिकाणी विनायकीची मूर्ती आढळते. मध्य प्रदेशमधील जबलपुरात दहाव्या शतकातील चौसष्ट योगिनी मंदिरात विनायकी आढळते. तसेच महाराष्ट्रातील भुलेश्वर मंदिराजवळ म्हणजेच पुणे येथे विनायकीची मूर्ती आढळते. मंदसौर भागात हिंगलाज किल्ल्यात विनायकी ललिता रूपात आहे. तर सगळ्यात जुने शिल्प राजस्थानच्या रेड भागात आढळून आले आहे. मदुराईच्या मीनाक्षी मंदिरात विनायकाचे व्याघ्र रूप पाहण्यास मिळते. असे भा भारतात बऱ्याच ठिकाणी श्री गणेशा विनायकी रूपात आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळे विनायक व विनायकी हे नवीन नाही, बट ज्या लोकांना माहिती नाही त्यांच्यासाठी हे नवीन आहे. तर त्या सर्वांपर्यंत ही माहिती.